नमस्कार मंडळी, मी सविता, Savita 's Smart Recipe या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी, जी सर्वांना तर आवडते, छोट्यांना आवडते, मोठ्यांना आवडते, सगळ्यांनाच आवडते. आणि ही रेसिपी मी तुम्हाला बिना तेलाची, म्हणजेच खूप कमी तेलामध्ये आणि ओव्हनमध्ये आणि पॅनमध्ये दोन्ही पद्धतीने दाखवणारी आहे. आणि मोजके साहित्य वापरून करायची आहे, खूप साहित्य टाकायचे नाही आहे आणि त्यामध्ये पण झटपट होणारी आहे आणि टेस्टी तर इतकी लागते. तर चला सुरू करूया मग आपल्या रेसिपीला. तर आजची रेसिपी आहे आपले आलू पॅटिस, सेम समोस्यासारखेच, पण आपण याला पॅटिसचा आकार देणार आहोत आणि हे पण आपण ओव्हनमध्ये करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहे गव्हाच्या आट्यापासून करत आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी 1-1.5 वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे 1 चमच मीठ टाकून घेत आहे आणि 1 चमच मी साखर टाकून घेत आहे. आणि हवं तर तुम्ही या साखरच्या ऐवजी पिठी साखर पण तुम्ही घेऊ शकता. आधी आता आपण छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये 3 चमच थंड तेल टाकायचं आहे, कारण आपल्याला याला मोहन लावायचं आहे, पण थंड तेलाचं आहे. तर कारण आपल्याला ही छान अशी खस्ता खुसखुशीत अशी करायची असल्यामुळे आपण इथे थंड तेल टाकलेलं आहे. आणि आता याला छान असं हाताने चोळून चोळून या पिठाला तेल असं सगळं साहित्य असं जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होते, आपली जी वरची पारी बनवत आहोत आपण, आधी आपण डो तयार करत आहोत वरच्या पारीचा, तर तो खूप खस्ता होतो, खुसखुशीत होतो. यामध्ये वेगळं काही टाकायची गरज पडत नाही. तर तुम्ही बघू शकता आधीचा पिठाचा कलर आणि आताचा पिठाचा कलर खूप चेंज झालेला आहे. आणि असं लाडू वळून बघितलं तर असं लाडू बनतो आणि फुटतो. तर या पद्धतीचा आपला मोहन झाला पाहिजे आणि पीठ तयार झालं पाहिजे. त्यानंतर आता आपण याला छान असा पाणी टाकून याचा घट्टसर असा डो तयार करून घ्यायचा आहे. तर याचा डो तयार करत असताना एक लक्षात ठेवायचं की पाणी खूप टाकायचं नाही आहे, कारण याच्यामध्ये ऑलरेडी तेल टाकलं असल्यामुळे पाण्याची आवश्यकता कमीच असते आणि त्यातही आपल्याला याचा डो खूप घट्ट पाहिजे, जसं पुऱ्यांचा वगैरे असतो त्याहीपेक्षा घट्ट लावलं तरी चालते. तर मी ते थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा डो तयार करून घेतलेला आहे. आणि आता याला वरून थोडंसं जो वाटीला उरलेला तेल आहे तो मी लावून घेते आणि आपण याला फक्त 5 मिनिटाला रेस्ट व्हायला ठेवायची आहे, कारण आपण यामध्ये साखर वगैरे टाकलेली आहे.
तर आपला डो आता 5 मिनिटं रेस्ट होतपर्यंत आता आपण याला जो आपल्याला साठा लावायचा आहे, तसं तर याला बटर लावतात, पण आपण आता हे घरगुती साहित्यामध्येच करायचं असल्यामुळे मी याचा आता साठा तयार करून घेणार आहे.
तर त्यामुळे याला फक्त 5 मिनिटं रेस्ट व्हायला झाकून असं ठेवून द्यायचं आहे.
तर त्यासाठी मी इथे 2 चमच तूप घेतलेलं आहे. त्याला मेल्ट वगैरे नाही करायचं, जसं आपला घट्टसर तूप असतो त्याच पद्धतीचं तूप घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी अर्धा चमच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता.
त्याने पण खूप छान असा क्रिस्पीपणा येतो. तर इथे मी आता अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर घेऊन याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला हा साठा तयार आहे, कारण आपल्याला हे नंतर पारीला लावायचं आहे. आता 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला डो छान असं थोडा फुललेला सारखा दिसत आहे, जसं आपण दही वगैरे टाकतो त्याप्रमाणे. पण आपण तेल आणि पाण्याचं आणि मोहनचं व्यवस्थित प्रमाण घेतलं की आपला आटा छान तयार होतो. तर आता मी याला थोडंसं असं सॉफ्ट करून घेते, का खूप नाही याला मळायचं आहे, थोडंसं सॉफ्ट करायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला जी पॅटीससाठी वरची पारी तयार करायची आहे ती लाटून घ्यायची आहे सुरुवातीला. तर त्याकरिता मी पोळीपेक्षा थोडासा मोठा असा गोळा घेतलेला आहे. हवं तर तुमचा पोळपाट मोठा असेल किंवा तुमच्याकडे प्लॅटफॉर्म मोठा असेल तर तुम्ही त्यावर पण लाटू शकता, त्याला छान स्वच्छ करून. तर मी आता इथे पोळपाटवर लाटत असल्यामुळे त्याच साईजचा मी इथे गोळा घेतलेला आहे. आणि आता आपण याला पीठ किंवा तेल लावून तुम्ही कसंही त्याला लाटलं तरी चालते. मी इथे आता त्याला काहीच न लावता थोडं हलक्या हातानेच त्याला लाटून घेत आहे. आणि याला खूप पातळ नाही किंवा खूप जाड पण नाही ठेवायचे, याला मीडियम आकारामध्येच आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपली पोळी लाटून झालेली आहे आणि आता आपण जो साठा बनवलेला होता तो पाणी कॉर्नफ्लॉवर मिक्स करून तर याला छान असं वरती स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूला लावून घ्यायचं आहे. एक पण यामध्ये गॅप सुटलेली नाही पाहिजे. आणि आता आपण यावर वरून गव्हाचंच पीठ वरून टाकायचं आहे. तर गव्हाच्या पिठामुळे काय होते, अजून त्याला छान लेयर यायला मदत होते आणि तुपामुळे तर अजून खुसखुशीत होते.
आता आपण
याला छान असं फोल्ड करून घ्यायचे आहे. तर आपल्याला याला स्क्वेअर मध्येच फोल्ड करून घ्यायचे आहे, कारण आपण पॅटीस करणार आहोत स्क्वेअर मध्ये, तर त्यामुळे मी इथे अशी फोल्ड करून घेतलेली आहे. तर हवं तर मी अजून पुन्हा तुम्हाला एक करून दाखवत आहे. तर त्यासाठी असं गोळा घेऊन लाटून घेतलेला आहे आणि वरून पुन्हा त्याच पद्धतीने आपला साठा लावून घ्यायचा आहे, तूप आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण, आणि वरून पुन्हा गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि पुन्हा असंच अशी फोल्ड करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीच्या मी 3 करून घेतलेल्या आहे.
तर तुम्ही इथे गव्हाच्या पिठाच्या ऐवजी
मैदा पण घेऊ शकता, त्यामुळे पण छान लागतात. पण गव्हाचं पीठ कधी पण हेल्दीच असतो त्यामुळे. आणि ही रेसिपी खूप हेल्दी रेसिपी आहे, कारण याला आपल्याला तळायचं पण नाही आहे आणि खूप कमी तेलामध्ये होणारी आहे. तर इथे मी 3 बनवून घेतलेले आहे आणि छान अशा फोल्ड करून घेतलेल्या आहे. तर आता आपण याला 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरला नाही ठेवायचं आहे. 20 मिनिटं फक्त आपण याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
तोपर्यंत आता आपण जो
पॅटीसाठी आपल्याला बटाट्याचा मसाला बनवायचा तो करायचा आहे. तर मी ते 3 बटाटे छान उकडून स्मॅश करून घेतलेले आहे. त्यामध्ये 1 चमच तिखट, अर्धा चमच मीठ आणि अर्धा चम्मच चाट मसाला टाकून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण आता आपण यामध्ये खूप कमी तेलाचा वापर करायचा असल्यामुळे आपण जर हे जिन्नस तेलामध्ये टाकले तर जळून जाणार, कारण आपण इथे कांदा वगैरे यूज करणार नाही आहोत. त्यामुळे मी इथे बटाट्यामध्ये सगळं साहित्य टाकून घेतलेलं आहे आणि खूप कमी साहित्य टाकलेलं आहे, तरी टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर मी इथे पॅन गरम केलेला आहे. पॅनमध्ये 1 चम्मच तेल टाकायचं आहे, खूप तेल नाही टाकायचं आहे. आणि त्यानंतर मी अर्धा चम्मच धना त्याला छान हाताने क्रश करून घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच जिरा तेल गरम झाल्यावर टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच सोप. सोप आवश्यक आहे, सोपमुळे याला छान एक फ्लेवर येतो. आणि हे सर्व साहित्य छान तळतळायला लागले की आपण यामध्ये जो मसाला बनवलेला आहे बटाट्याचा तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्याला छान आलटून पालटून परतत असं 5 ते 7 मिनिटं याला फक्त शिजवून घ्यायचं आहे. फक्त यामध्ये जो आपण मसाले टाकलेले आहे त्याला फक्त शिजवायचे, बटाटे तर ऑलरेडी आपले शिजलेलेच आहे. तर आता मी याला छान असं शिजवून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला बटाट्याचा मसाला छान झालेला आहे. हवं तर तुम्ही इथे कांदा लसूणचे पेस्ट पण टाकू शकता किंवा मटर असतात, मटरमुळे पण छान फ्लेवर येतो, तो पण टाकू शकता. पण मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलेलं आहे की ही रेसिपी खूप कमी साहित्यामध्ये होणारी आहे आणि टेस्टमध्ये काहीही कमी राहणार नाही. तर ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला खरंच रेसिपी आवडत असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असणार तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा. तर इथे बघू शकता आपला बटाट्याचा मसाला आता छान झालेला आहे आणि वरून कोथिंबीर टाकून घेते मी आणि याला आपण आता थंड करून घ्यायचं आहे आणि आता आपण याला छान असं लाटून घ्यायचं आहे.
तर इथे आता बघू शकता आपण 20 मिनिटानंतर फ्रीजच्या बाहेर काढलेलं आहे हे पॅटीसचं आवरण.
तर आणि फ्रीजमध्ये ठेवणे आवश्यक आहे, त्यामुळेच याला छान एक क्रंचीपणा येतो, खुसखुशीतपणा येतो. आणि आता आपण आणि ज्या लेयर्स करायच्या आपल्याला त्या पण येतात छान. तर याला मी वरून थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि मी आता याला आपण छान असं पातळसर लाटून घ्यायचं आहे. तर याला खूप जाड नाही, खूप पातळ नाही असं लाटायचं आहे. तर तुम्ही असं पण लाटणं घेऊ शकता किंवा प्लेन पण लाटणं घेऊ शकता, काहीही फरक पडत नाही. आणि लाटत असताना याला खूप प्रेशर देऊन नाही लाटायचं आहे, हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे.
तर आपण याला खूप पातळ पण नाही लाटायचं आहे, कारण आपल्याला याच्या थोड्याशा लेयर्स पण दिसल्या पाहिजे आणि खूप जाड पण नाही लाटायचं आहे, कारण आपण याला डीप फ्राय नाही करायचं आहे, याला शॅलो फ्राय आणि आपण याला ओव्हनला करायचं असल्यामुळे. आता काय करायचं, लाटून झाल्याच्या नंतर याच्या ज्या बाजू असतात त्या अशा कट करून घ्यायच्या, कारण त्या बंद असतात आणि तुम्ही त्यामध्ये जर त्याचे पॅटीस बनवले तर ते कसं होणार, फुलणार नाही, लेयर्स दिसणार नाही. तर मी शक्य तितक्या त्याच्या
बाजू एजेस क्लीन आणि कट करून घेतलेले आहे. आपल्याला स्क्वेअरमध्ये याला छान असं करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ज्या शेपच्या करायच्या, ट्रायंगलमध्ये करायचं आहे ट्रायंगलमध्ये आणि स्क्वेअरमध्ये करायचं आहे, रेक्टँगलमध्ये करायचं आहे, त्या पद्धतीचे तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर मी इथे आता याचे स्क्वेअरमध्येच कट करून घेते आहे. ते इतकं मोजून मापून नाही करत आहे. तुम्हाला ज्या शेपच्या पाहिजे त्या शेपच्या तुम्ही करू शकता. तर तुम्ही बघू शकता अशी फोल्ड आली पाहिजे. तर आणि याला आपण पॅक नाही करायचं आहे, कारण आपल्याला याला तळायचं नाही आहे, त्याच्यामुळे मिश्रण बाहेर येण्याचं काही चान्सेस नाही आहे. त्याच्यामुळे आपण याला फक्त असं रोल करायचं आहे आणि थोडंसं प्रेस करायचं असल्यामुळे तुम्ही कोणता पण शेप याला देऊ शकता. तर आता इथे आपण काय करायचं, जो आपण मिश्रण बनवलेला आहे तो शक्य तितकं भरून घ्यायचा आहे आणि वरून असं याला पॅक करून घ्यायचं आहे. थोडंसं फक्त याला प्रेस करायचं आहे, खूप नाही, जेणेकरून ते एकमेकांना चिपकेल असं. आणि याच पद्धतीचे आपण करून घ्यायचे आहेत.
तर इथे मी आता स्क्वेअरवाल्या करून घेतलेल्या आहे आणि तुम्ही याचा साईज छोटा मोठा करू शकता, फक्त जाडीकडे याचं लक्ष द्यायचं आहे, खूप जाडसर नको. आणि इथे मी छोटा साईज केलेला आहे कारण मुलांसाठी व्यवस्थित होते हे खायला. आणि हे मी आता ओव्हनला लावत असल्यामुळे तर मी एक बॅच आधी करून घेतलेले आहे आणि हे स्क्वेअर शेपमध्येच केलेले आहे. यानंतरचे मी तुम्हाला ट्रायंगल शेपमध्ये दाखवणार आहे. तर ओव्हनच्या ट्रेमध्ये मी खाली बटर पेपर टाकलेला आहे आणि आता आपण त्यावर हे ठेवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण याला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर याला तुम्ही अंडा पण लावू शकता, त्यामुळे पण एक छान फ्लेवर येतो जर तुम्ही अंडे खात असणार तर. आणि आता हे आपण ओव्हनला लावून घ्यायचं आहे. तर ओव्हनला लावण्याआधी मी ओव्हन 10 मिनिटं प्रीहीट करून घेतलेला आहे आणि आता आपण याचं टेम्परेचर 210 डिग्री सेल्सिअसवर आणि वरचे खालचे दोन्ही रॉड ऑन ठेवून मी याला आधी सुरुवातीला 20 मिनिटं बेक करून घेत आहे, रोस्ट करून घेत आहे.
आणि ओव्हनमध्ये
लावण्यासाठी याचं टेम्परेचर थोडंसं हायच ठेवायचं, म्हणजे हे लवकर होतात. तर आता मी तुम्हाला जे ट्रायंगल शेपमध्ये पण आपण बनवू शकतो त्याचं साईज दाखवत आहे. तर यामध्ये पण असं ठेवून वरून असं पारी लावून अशा त्याच्या कडा पण फोल्ड करू शकतात, म्हणजे थोडंफार समोसासारखं तुम्ही आकार देऊ शकता. आणि हे पण लुक वाईज खूप छान दिसते, टेस्ट तर छान आहे. आणि या पद्धतीचा करू शकता किंवा असं ट्रायंगलमध्ये ठेवून वरून याला असं फोल्ड पण करू शकता, तर ते पण खूप छान दिसते. तर तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही हे पॅटीस करू शकता. तुम्ही कसंही केले तरी टेस्टमध्ये काहीही फरक पडणार नाही, टेस्ट इतकी छान लागणार आहे. तर इथे आता मी बनवून घेतलेले आहे आणि आता मी तुम्हाला शॅलो फ्राय पण करून दाखवत आहे. पॅन ज्यांच्याकडे ओव्हन नाही आहे त्यांनी पॅनमध्ये पण हे शॅलो फ्राय करू शकता. तर इथे मी आता
पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी 2 चम्मच तेल टाकून घेतलेला आहे, खूप नाही टाकायचं आहे. आणि तो छान सर्व पॅनला लावून घ्यायचा आहे ब्रशच्या साहाय्याने. आणि आता छान गरम झालं की तेल यावर आता आपण हे पॅटीस ठेवून द्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी 2 ट्रायंगल आणि 2 फोल्ड केलेले म्हणजे स्क्वेअर वाले आपले रेक्टँगल वाले इथे मी पॅटीस ठेवून दिलेले आहे. आणि आता गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे, खूप फास्ट गॅसवर नाही करायचे आहे. तर जर आपण फास्ट गॅसवर केलं तर हे वरून वरून करपून जाणार आणि आतमध्ये ते कच्चं राहणार. त्याच्यामुळे स्लो गॅसवरच याला आपल्याला छान आलटून पालटून शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे एक बाजू झालेली आहे आपली आणि आता याला छान दुसऱ्या बाजूने पण याच पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. आणि स्लो गॅसवर शिजवल्यामुळे काय होते की ते आतपर्यंत छान हळूहळू ते शिजत जातात. तर त्यामुळे या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. आणि आता जे खाली जिकडे जिकडे तुम्हाला थोडं कच्चं किंवा आटा वाटत आहे त्या बाजूने पण असं चिमट्याच्या साहाय्याने पकडून घ्यायचं आणि असे उभे वगैरे ठेवून ते शेकून घ्यायचे आहे, शालो फ्राय करून घ्यायचे आहे. आणि शालो फ्राय केले तरी हे छान स्लो गॅसवर केल्यामुळे काय होते, छान क्रिस्पी बनतात.
आणि इथे आता आपले पॅन मधले पण पॅटीस तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे आणि आतपर्यंत छान शिजलेले आहे. तर मी आता हे प्लेटमध्ये सर्व करते. आणि इकडे आपले आता ओव्हन मधले पण छान झालेले आहे. फक्त मी याला एकदा काढून पुन्हा याला थोडंसं वरून तेल लावून घेतले आणि पुन्हा 5 मिनिटासाठी मी याला खालच्या रॉडवर फक्त याला शिजवून घेतलेलं होतं, म्हणजे अजून छान सगळ्या बाजूने ते क्रिस्पी झालेले आहेत. आणि इथे आता आपले दोन्ही ओव्हन मधले पण आणि आपले पॅन मधले पण पॅटीस तयार आहे. तर हे मी आता प्लेटमध्ये सर्व करून घेते. तर हे तुम्ही हिरव्या चटणीसोबत पण सर्व करू शकता किंवा टोमॅटो केचप सोबत तर अजून टेस्टी तर लागतातच. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा.
तर इथे आपली प्लेट तयार झालेली आहे आणि मी दोन्ही
पण सोबतच ठेवलेले आहे पॅन मधले आणि गॅसवरचे आपले. तर इथे आता बघू शकता छान अशी खुसखुशीत आणि खमंग झालेली आहे आणि आतपर्यंत पारी छान शिजलेली आहे आणि लेयर्स पण छान दिसत आहे.
तर ही रेसिपी
आपली खूप झटपट होणारी आहे, खूप तामझाम करावं लागत नाही, खूप कमी साहित्यामध्ये होणारी आहे आणि त्यामध्ये पण हेल्दी अशी रेसिपी आहे ना. मैदा आपण ना तेलकट खूप यूज केलेला आहे यामध्ये. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा.
आणि व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching. धन्यवाद.